हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, इथे मस्त असं वरण केलेलं आहे, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून. नुसत्या तुरीच्या डाळीने पित्त होतं, त्याच्यामुळे दोन्ही मिक्स करून वरण करत असते मी. तर मिस्टरांना आहे आज गुरुवार, म्हणून म्हणलं मस्तपैकी असं वरण बनवा. पांढरा भात बनवणार आहे आणि आता बनवणार आहे ज्वारीच्या भाकरी. तर इथे चालू आहे ज्वारीच्या भाकरी, दोन तीन ज्वारीच्या भाकरी करते. तर आज आहे बघा घटस्थापना. तर आज बसले घट आणि आज आहे तीन तारीख. तर घटस्थापनेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी इथे नाही बसत बघा घट, आमचा गावाकडे घट असतो, म्हणजे आम्ही एकत्र असल्यामुळे मग आमच्या सासूबाई बसवतात बघा. आणि तर काय नाही बघा, आता स्वयंपाक झालेला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि तुम्ही सर्वजण सपोर्ट करतायत तर सगळ्यांना धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या. छान छान तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहेत. तर आमच्याकडे खूप पाऊस झाला बघा रात्री. काल दिवसभर गरम पण खूप होत होतं आणि रात्री चांगला पाऊस झाला. आज पण दिवसभर खूप गरम होते, अजून तर काही पाऊस आला नाही, पण येत असतो, आभाळ खूप आलेलं आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.